अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अनेक जणांच्या घरामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला त्रास होतो. अनेक जणांच्या घरामध्ये पौर्णिमेला संचार होत असतो. काही जणांना हे कळतसुद्धा नाही की आपल्या घरात नक्की होतंय तरी काय. तुम्हाला कधी जाणवलं आहे का अमावस्या आणि पौर्णिमेला तुमच्या घरात त्रास होतोय, भांडणं होत आहेत, मानसिकतेत बदल होतोय, मन अस्थिर आहे आणि चिडचिडापणा वाढत आहे किंवा नकारात्मक विचार येत आहेत. घरातील वातावरण अचानक बदलतं, घरात भांडणे होतात, किरकोळ कारणावरून वाद होतात आणि वातावरण पूर्ण तणावपूर्ण वाटतं. शरीर आणि मानसिकतेवर परिणाम होतो. झोप न लागणे, अस्वस्थ वाटणे किंवा व्यक्तींचे वागणे विचित्र होणे किंवा शिवीगाळ करणे, मारामारीस धावणे. काही लोकांच्या मते या काळात घरात काहीतरी असामान्य घडल्यासारखे वाटणे याचा अनुभव येतो. हे तुम्ही कधी ॲब्झॉर्व केले आहे का? अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या घरात भांडणे का होतात? नक्की कारण तरी काय आहे? तर अमावस्या जवळ आली की तर किंवा दोन दिवस अगोदर किंवा दोन दिवस संपल्यानंतर किंवा पौर्णिमा जवळ आली किंवा पौर्णिमेच्या दोन दिवस अगोदर किंवा संपल्यानंतर तुमच्या घरात भांडणे होत असतील तर अचानक कटकटी होत असतील आणि जर नसेल पाहिलं तर आता नक्कीच ऑब्झर्व करा. अमावस्या जवळ येत आहे तेव्हा तुम्ही आवर्जून लक्ष द्या की या दिवसामध्येच आपल्या घरामध्ये भांडणे, कलह होतात का? तुमच्या घरात कुठल्या तरी अदृश्य शक्ती आहे किंवा कोणीतरी कुठली तरी बाधा केली आहे. भूतपिशाच्य बाधा तुमच्या घरात आहे का? तुमच्याकडे लक्षात येईल. या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष अजिबात करू नका. आयुष्यात आपल्याला अनेक गंभीर परिणामांना सामोरे जाऊ शकतो आणि या परिणामामुळे अनेक नुकसान होऊ शकते आणि ते कधी भरू येऊ शकत नाही. कधी कधी काय होतं, घरातील लोक सतत आजारी पडत असतात. अमावस्या पौर्णिमा आली की आजारपण सुरू होतं. अमावस्या पौर्णिमा आली की तुमच्या घरात छोटे छोटे वाद होतात. वादाचे रूपांतर भांडणात होते आणि घरातील व्यक्ती एकापाठोपाठ एक आजारी पडते. अमावस्या आणि पौर्णिमा जवळ आली की तुमचे बाहेर कोणाशी तरी भांडण होत असेल किंवा समाजातील लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन या काळात बदलत असेल. या दरम्यान तुमचे एखादे काम होत असेल तर त्या कामामध्ये अचानक अडचण निर्माण होते आणि ते तुमचं काम होत नसेल तर अशी लक्षणे तुम्हाला दिसत असतील तर आत्ताच्या आत्ता सावध व्हा. तसेच अमावस्येच्या आणि पौर्णिमेच्या दरम्यान तुम्हाला स्वप्नामध्ये भूत दिसले, मेलेली माणसे दिसणे, स्वप्नामध्ये तुम्ही एकटाच पडक्या ठिकाणी गेले आहात, तिथे पूर्ण अंधार आहे असं जर तुम्हाला दिसत असेल किंवा तुम्हाला स्वप्नामध्ये असे भास होत असतील आणि तुम्ही झोपेतच आहात आणि तुमच्या श्वास गुदमरतोय, आवाज येत नाही, आवाज ऐकू येत नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला सततचे कोणाचे तरी भास होत असतील, घरामध्ये कोणीतरी आहे किंवा तुम्ही एखादी वस्तू ठेवली असेल आणि अमावस्या पौर्णिमेच्या दरम्यान या वस्तूची जर जागा बदलत असेल आणि परत ती वस्तू आहे त्या जागेवर येत असेल तर अशी लक्षणे तुम्हाला जाणवत असेल तर शंभर टक्के तुमच्या घरावर कोणीतरी बाधा केलेली आहे, त्यामुळे हा तुम्हाला त्रास होत आहे. या बाधेतून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. या प्रभावाचा, शक्तीचा प्रभाव तुम्हाला नक्की दिसून येईल. त्यांच्या शक्ती अमावस्या आणि पौर्णिमेला वाढतात, यामुळे अमावस्या पौर्णिमेला आपल्याला हा त्रास जास्त होत असतो. तर आता या शक्तींचा प्रभाव कमी कसा करायचा, याच्यातून बाहेर कसं पडायचं, आपल्याला एक काम करायचं आहे किंवा एक उपाय करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर तो उपाय म्हणजे आपल्या दत्तगुरूंना शरण जा, कारण ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच दत्तगुरू आहेत आणि हे विश्व यांनीच निर्माण केले आहे. शक्तीच म्हणजे सगळ्यात उगमस्थान भगवंत आहेत. त्यामुळे तुम्ही महाराजांना शरण जायचं आहे, महाराजांचे नामस्मरण करायचं आहे. या सर्व त्रासातून तुम्हाला फक्त दत्तगुरूच बाहेर काढतील, त्यामुळे फक्त दत्तगुरूंना शरण जायचं आहे. तसेच जर तुमच्यावर अमावस्येला बाधा केली असेल तर तुमच्या घरात फक्त अमावस्येलाच त्रास होतो आणि पौर्णिमेला केली असेल तर पौर्णिमेला होतो. आपण सर्वसाधारण माणसे आहोत, पण या शक्ती आहेत त्या आपल्याला कळण्याच्या पलीकडे आहेत. जसे आपण भगवंताला मानत असतो, देवाला मानतो, देव जरी दिसत नसला तरीसुद्धा आपण देवाला मानतो, त्यांची पूजा करतो. तसेच या ज्या शक्ती आहेत, अदृश्य शक्ती, त्यालाही त्याही आपल्या डोळ्यांना दिसत नसल्या तरी त्या असतातच. त्यामुळे या शक्ती आहेत हे आपण मान्य करायलाच पाहिजे. काही जणांचा विश्वास नसतो की असं भूत, पिशाच, बाधा हे सगळं काही अंधश्रद्धा, पण जिथे देव आहे तिथे भूतसुद्धा आहे, त्याचं अस्तित्व आहे, जसे देवाचं अस्तित्व आहे. हे आपण मान्य केलं तर या काळात शक्तीचे सुद्धा अस्तित्व आहे, हे सुद्धा मान्य करायला पाहिजे. जर या शक्तींपासून आता आपला बचाव करण्यासाठी किंवा या त्रासापासून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत तर त्याच्यातील पहिला उपाय म्हणजे तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचे नामस्मरण करायला सुरुवात करा. सकाळ संध्याकाळ घरामध्ये दत्त बावणी ऐकायला सुरुवात करा. तसेच रोज देवपूजा झाल्यानंतर दत्त महाराजांची एक माळ जप करायची आहे किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र देखील जप करू शकता. दत्त महाराजांच्या नामस्मरणामुळे या वाईट शक्तीचा प्रभाव हा कमी होतो. दत्त महाराज असे एक आहेत जे काळ्या शक्तीला अंगात ज्यांच्या काळ्या शक्तींचा संचार होतो किंवा कोणी बाधा केलेली असते अशा लोकांना गाणगापूरमध्ये श्री दत्त महाराजांच्या स्वाधीन करतात आणि मग दत्त महाराज त्या वाईट शक्तींना असे पळवून लावतात की त्या शक्ती तुम्हाला परत कधीच त्रास देत नाहीत. त्यामुळे घरामध्ये दत्त महाराजांचे नामस्मरण किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करायला, त्यांची पूजा करायला सुरुवात करा. जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तरीसुद्धा चालेल. पण यापैकी दोन्हीही तुमच्याकडे नसेल तर आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात आवर्जून आणा, मंदिरात स्थापन करा. यानंतर दुसरा उपाय म्हणजे जर तुम्हाला अमावस्येला त्रास असेल त्रास होत असेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही दत्त महाराजांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचा आहे किंवा शिवलीलामृत ग्रंथ पठण करायचे आहे. तसेच दत्तगुरूंचे नामस्मरण करायचे आहे. तीन उदबत्त्या लावायच्या आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश अशा तीन उदबत्त्या लावायच्या आहेत आणि अगरबत्ती संपेपर्यंत महाराजांचे नामस्मरण करायचे आहे. हा उपाय जरी तुम्ही अमावस्येला केला तरीसुद्धा दत्त महाराज या वाईट शक्ती ज्या आहेत त्या तुमच्या घरातून हकलून देतील. तुम्हाला जे काही त्रास होत होता तो सुद्धा दूर होईल. तुम्ही दर गुरुवारी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय देखील आपल्या घरामध्ये पठण करू शकता. यामुळे देखील तुमच्या आयुष्यात प्रगती होते. घरातील भांडण कटकटी ज्या होत्या त्या कमी होतात. हा उपाय तुम्ही करून बाधा फक्त हे उपाय करताना तुमची महाराजांवरती श्रद्धा असावी तरच महाराज तुम्हाला याचे फळ देतील. तसेच याचे आणखीन एक कारण नक्कीच असू शकते. वैज्ञानिकदृष्ट्या विचार करता अमावस्या आणि पौर्णिमेच्या वेळेस चंद्राच्या कला बदलतात. पौर्णिमेला चंद्र पूर्ण दिसतो आणि अमावस्येला चंद्र हा नसतो. या बदलांचा पृथ्वीवरील पाण्यावर आणि पर्यायाने मानवी शरीरावर परिणाम होतो. त्यामुळे मानसिक आणि भावनिक बदल होतात असे मानले जाते. यावरती उपाय म्हणून आपण वैज्ञानिकदृष्ट्या देखील पुढे करू शकता. या दिवसात सकारात्मक राहा, ध्यान करा, योगा करा, घरात स्वच्छता ठेवा. सकारात्मक ऊर्जा राखण्यासाठी धार्मिक विधी, पूजा, मंत्रोच्चार जसे की पितृपक्षात श्राद्ध करणे असे काही छोटे छोटे उपाय केल्याने देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे हळूहळू निघून जाते आणि आपली मनशांती परत येते. घरातील भांडणे, कटकटी हे पूर्णपणे हळूहळू नष्ट होतात. त्यामुळे हे दोन्ही उपाय तुम्ही करू शकता. याचे सकारात्मक बदल तुम्हाला लवकरच पाहायला मिळतील. तर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि भक्तीची शक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. धन्यवाद.